महातपुरी जिल्हा परिषद गटातून कुशावर्तीताई संभाजी पोले यांचा दणदणीत विजय झालेला आहे. आपल्यासोबत या ठिकाणी ती त्यांचे पती संभाजी पोले आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. अगदी दणदणीत विजय त्यांच्या ज्या पत्नी आहेत कुशावर्तीताई पोले यांचा झालेला आहे. खरं सांगायला म्हटलं तर या ठिकाणी तालुक्यातून अगदी बहुमताने आपल्या पत्नीचा विजय या ठिकाणी जिल्हा परिषद गट महातपूर या ठिकाणी होऊन झालेला आहे.
जिल्हा परिषद महातपुरी या गटातून माझी पत्नी कुशावर्ती संभाजी पोले हे जिल्हा परिषद गटातून उमेदवार उभा होत्या. त्या जिल्हा परिषद महातपुरी पंचायत समिती, अकोली पंचायत समिती आणि महातपुरी जिल्हा परिषद या जनतेचे मी अत्यंत आभार मानतो. आणि लोकांना जे आम्हाला प्रतिसाद दिला, आमच्या कामाचं, आमच्या वागण्याचं कुठल्याही प्रकारचे आमच्यानं लबाडी होऊ शकत नाही, बैमानी होऊ शकत नाही. आम्ही रात्रंदिवस जनतेच्या सेवेत असतो आणि जनता मायबापानं आम्हाला साडेचार हजाराची म्हणजे जिल्ह्यात लीड नाही असे लीड कुशावर्ती संभाजी पोले याला दिली. आता पूर्ण जिल्हा परिषदच्या मतदाराचे, जनतेचे, मायबापाचे मी आभार मानतो. माझ्यावर जे प्रेम केलं जिल्हा परिषदच्या पूर्ण सर्कलनं त्याच्याबद्दल मी ऋण व्यक्त करतो, त्याचा आभार व्यक्त करतो. आणि माझ्या जनतेला असाच आम्हाला आशीर्वाद द्यावा. आम्ही त्याच्या कुठल्याही कामाला कमी पडणार नाहीत. आम्ही वेळोवेळी कामात उभा राहणार आहेत.
जर पाहिलं तर सध्या जर हा विजय आहे या ठिकाणी एक तालुक्यातून आणि जिल्ह्यातून एक आगळा वेगळा विजय म्हणून आपल्या विजयाकडे लोक बघतायत, तर हा विजय आज कोणाला समर्पित करायचा आहे?
आगळा वेगळा जे या जिल्ह्यात जे जनतेनं जे दिला ते आमच्यावर विश्वास टाकून दिला. आमच्यावर जनतेचा विश्वास आहे. आमच्या पंचायत समितीचे खालचे उमेदवार मनोज लक्ष्मण मुंडे, तिकडं मुलगीर सौभाग्यवती मुलगीर ह्याच्यावर विश्वास टाकला, आमच्या वागण्यावर विश्वास टाकला, म्हणून आम्हाला आगळा वेगळा जिल्ह्यात नाही तर कुठं तुम्हाला महाराष्ट्रात असा जे एवढ्या लीडनं भेटणार नाही असं आमच्यावर जनतेनं प्रेम केलं. मी जनतेचे मयानं काही जरी केलं तरी ऋण फेडू शकत नाही. मी जनतेचे ऋणात आभारी आहे. मी पूर्ण जिल्हा परिषदच्या सर्कलचे आमचे खालचे दोन्ही उमेदवार मनोज लक्ष्मण मुंडे, तिकडं मुलगीर सर, हे दोन्ही उमेदवार सगळ्या जनतेने निवडून दिलं. आम्हाला भरघोस मतानं विजय केलं. त्या पूर्ण जिल्हा परिषदचा आगळा वेगळा इतिहास घडविला, त्याच्याबद्दल मी जनतेचे आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे काका यांच्या नेतृत्वात आपण या निवडणुकीला सामोरं गेलात आणि या ठिकाणी नुसते सामोरंच गेला नाहीत तर अगदी विजय खेचून आणला.
हो, आमचे लाडके आमदार गंगाखेड पालम पूर्णा हे आमचे आमदार साहेब आमच्या येळोवेळो पाठीशी उभा राहिलेले आहेत. आम्हाला आमच्या म्हणण्यावर खालचे वरचे जिल्हा परिषदचं तिकीट आमदार साहेबांना दिलं. आमदार साहेबाचे मी मयानं कशानंच कर्ज आमदार साहेबाचं फेटू शकत नाही. आमच्या पाठीमागं आमदार साहेब वेळोवेळी उभा राहिलेले आहेत, पुढे बी राहणार आहेत, मागे राहणार आहेत. आणि सगळं जे झालं ते आमदार साहेबाच्या आशीर्वादामुळं झालं, आमदार साहेबाच्या कामामुळं झालं, आमदार साहेबाच्या विकासामुळं झालं. असं मी आमदार साहेबाचे आभार मयानं काय म्हणू हे मला सुचत नाही. आमदार साहेबाचे आमच्यावर किती उपकार आहेत हे सगळ्या जनतेवर. पूर्ण गंगाखेड तालुक्यातल्या सीटा आमदार साहेबाच्या नेतृत्वाखाली लढल्या आणि त्या नेतृत्वानं सगळ्या जनतेनं आमदार साहेबावर विश्वास ठेवला. त्याच्याबद्दल पूर्ण गंगाखेड पालम पूर्णा तालुक्याचे मी आभार मानतो. आमदार साहेबाला असंच पाठीमागं जनतेनं राहावं आमदार साहेबाच्या, असं मी जनतेला आवाहन करतो. कुठलाही आमच्याकडनं वेळोवेळी होणार आहे, आमच्या विकासाला बघून मतं दिले, आमदाराच्या विकासाला बघून मतं दिले, आमच्या मा उमेदवाराच्या विकासाला बघून मतं दिले. आमदार साहेबाचे आम्ही आभार कशानं मानावं हे काही कळू शकत नाही. आमदार साहेबाच्याच आम्ही नेतृत्वाखाली निवडणुका लढिल्यात, इथून मोरेबी लढिणार आहेत. आम्ही आमदार साहेबाच्या खांद्याला खांदा लावून राहणार आहेत, त्याच्याबद्दल कुठलंही दुमत नाही. आमदार साहेबाचे आमच्या कुटुंबातले आमदार साहेब आहेत, त्याच्यामुळे आमचा आमदार साहेबावर भरवसा सुद्धा आहे.
आपल्यासोबत मनोज मुंडे देखील आहेत. या ठिकाणी आपण देखील
अकोली अकोली पंचायत समिती अकोली पंचायत समिती
अकोले पंचायत समिती गणातून या ठिकाणी मनोज मुंडे यांचा देखील विजय झालेला आहे. ते देखील आपली प्रतिक्रिया देणार आहेत. काय प्रतिक्रिया आहे तुमची?
विजय हा जनतेला समर्पित आहे माझा, जनतेला समर्पित आहे.
हो, जनतेला समर्पित आहे.
जिल्ह्यात सर्वाधिक हो हो
तर काय वाटतंय, अगोदर खात्री होती का निवडून यायची?
शंभर टक्के खात्री होती. कामच तसं होतं आपलं जनतेमध्ये.
बर,
हां, मग आशीर्वाद होता वडिलांचा, अंधांचा
आजच्या आजच्या जे विजयाचा आम्ही जनतेला समर्पित केलं सगळ्या जिल्हा परिषद, दोन्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद.
समर्पित
बघा या ठिकाणी जे अकोले पंचायत समिती गणातील जे मनोज मुंडे आहेत, अगदी कमी वयामध्ये या ठिकाणी ते पंचायत समिती सदस्य झालेले आहेत. या ठिकाणी फक्त पंचवीस वर्ष वय आहे आणि या ठिकाणी त्यांनी पंचायत समितीला दणका दिलेला आहे, ते निवडून आलेले आहेत. त्यांचे वडील देखील आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. काय वाटतंय, आपल्या मुलाचा विजयासाठी आपण अगदी जीवाचं रान केलेलं आहे?
जनता जनतेनं मला दोन वेळा जिल्हा परिषदला निवडून दिले आणि मी आता ह्या वेळेस मला ज्यांनी निवडून आणलं त्यांना पुढी करून त्याला जिल्हा परिषद दिली आणि मी माझ्या मुलाला पंचायत समिती दिली आणि जनतेनं आमच्यावर विश्वास टाकला आणि सगळ्यात जास्त मतांना आमच्या सर्कलमध्ये सीटा निवडून आणल्या.
अरे वा, वेल डन, वेल डन.
जिल्ह्यात सर्वाधिक साडेचार हजार आणि तेवीसशे मतांनी.
आणि दोन आणि माझा मुलगा दोन हजारांना निवडून आला आणि वरची सीट साडेचार हजार मतांना निवडून आली.
बरं, एवढं मत कसं काय घेतलं तुम्ही? कारण आज बघितलं तर एक हजार पाचशेच्या मताचा फरक असतो, पण साडेचार हजार, दोन हजार, तीन हजार एवढा मताचा तुम्ही फरक पाडलेला आहे.
लोक जनतेने विश्वास
जनतेत काम तसं आहे.
जनतेचा
विश्वास आमच्यावर आणि जनतेचे कामं, आम्ही रात्री दोनलाही फोन केला तर आम्ही त्याच्या कामासाठी हजर असतो, तत्पर सेवा.
बरं, जनतेची उतराई कशी करायची आता? कारण आमचे उपसभापती आहेत, ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे, आता जिल्हा परिषद देखील आपल्या ताब्यात आलेली आहे, अनेक वेगवेगळे पद आहेत. या पदाच्या माध्यमातून कशी जनतेची सेवा करायची?
कृषी उत्पन्न बाजार समिती गंगाखेड या मार्केट कमिटीचा मी उपसभापती आहे. आमदार साहेबाच्या आशीर्वादामुळेच उपसभापती झालो. आता जनतेचे आम्हाला संध्याकाळी बारा जरी वाजले, कुठाला फोन आला, कुणाचा दवाखाना असेल, कुणाचं काही सुखदुःख असेल, त्या सुखादुखात आम्ही रात्रंदिवस जनतेच्या आम्ही उभा राहणार आहेत, पाठीमागे राहिलेले आहेत. म्हणून आमच्यावर जनतेनं विश्वास टाकलेला आहे. आमचा विश्वास आमच्या विरोधकांना काही बी वावड्या केल्या तरी जनतेनं त्याला भीक घातली नाही, जनता त्याला मानित नाही. आमच्या जिल्ह्यात आमच्या जनतेनं जिल्हा परिषदच्या पूर्ण रेकॉर्ड ब्रेक केलं आहे. या असं जनतेचे मला कशानं उपकार मानाव आणि आभार मानाव हे मी भारावून गेलेलो आहे.
जनतेने नेमकी कशाला साथ दिली? विकासाला साथ दिली का सच्च्या माणसाला साथ दिली?
जनतेनं विकासाला साथ दिली. आमचा आमदार साहेबाचा विकास, आमचा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या मेंबरचा विकास, आमच्यासोबत दोन वेळेस आम्ही लक्ष्मण मुंडेला निवडून दिलेलं होतं. त्यानं आमच्यासाठी ह्यावर्षी माघारी घेऊन त्याच्या मुलाला मला पंचायत समितीत दिलं. म्हणून आम्ही जनतेचा आमच्यावर विश्वास आहे. आमच्या विरोधकाला त्याचे डिपाडीच जप्त झालेलं आहे. साडेचार हजार म्हणजे आम्हाला तुम्ही आता कुठेही पत्रकार आहेत, तुम्ही कुण्याही जिल्ह्यात फिरलाव, परभणी जिल्ह्यात, तर साडेचार हजाराचे लीड पंचायत समितीला दोन हजाराचे लीड असे भेटू शकत नाही. म्हणून जनतेचे मी खूप आभार मानतो, खूप खूप आभार मानतो. आणि जनतेचे इथून मोरी सुद्धा मी मागेही विकास केला आहे, पुढे सुद्धा विकास असा जनतेचा करेल. जनतेच्या पाठीमागं आम्ही उभा राहू, जनता आमच्या पाठीमागं उभा राहणार आहे.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra one channel.